नमस्कार. आजच्या कथेचे नाव आहे निवडणूक आली. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. गेल्या दोन अडीच वर्षांपासून येणार येणार म्हणून गाजत असलेली लोकसभा निवडणूक अखेर आली. आली म्हणजे काय, अगदी उंबरठ्यावरच येऊन ठेपली आहे. सगळ्या देशातील वातावरण अगदी ढवळून निघाले आहे. मग आटपाट नगर तरी याला कसे अपवाद असेल? आटपाट नगरीत तर अगदी प्रत्येक माणसावर शिक्का बसलेला आहे की हा या पक्षाचा, तो अमुक अमुक पक्षाचा, हा माणूस अमुक एका धर्माचा वा जातीचा आहे म्हणून तो एका ठराविक पक्षाचा आहे. माणसांवर नुसती राजकीय पक्षांची लेबलं लावली आहेत. देशातील इतर भागांप्रमाणेच आटपाट नगरीत पण निवडणूक प्रचाराची अगदी धामधूम उडाली आहे. प्रचारसभा, प्रचारफेरी यांनी वातावरण अगदी निवडणूकमय झाले आहे. वातावरण अगदी तापलेले पण आहे. आटपाट नगरीतील लोकांचा गप्पांचा विषय पण निवडणूक हाच आहे. पेपरमधील बातम्या, टी व्हीवरील बातम्या, यूट्यूबवरील व्हिडिओ, फेसबुक व व्हॉट्सॲपवरील पोस्ट यामध्ये निवडणुकीच्याच बातम्या झळकत आहेत. अगदी आटपाट नगरीतील बायकांच्या किटी पार्टीत पण निवडणुकीची चर्चा जोरदार रंगली होती. काहीही म्हणा, पण आपल्या ताईंचं अगदी बरोबर आहे, त्याच निवडून यायला पाहिजेत, मोहिनीताई पाचवा बटाटेवडा संपवत म्हणाल्या. मुळीच नाही हो. अहो, त्यांच्या वहिनींचं बरोबर आहे. ताई इतकी वर्ष निवडून येतच होत्या की वहिनींना पण कधीतरी संधी मिळायला हवीच, रुपाताई थंडगार पाण्याचा आस्वाद घेत म्हणाल्या. नाहीतरी रुपाताई व मोहिनीताईंचे अगदी विळा भोपळ्यासारखे सख्य होते. मोहिनीताईंचे म्हणणे खोडून काढायला रुपाताई अगदी टपलेल्याच असत. मला काय वाटतंय ते सांगू का? नणंद का भाऊजय या पलीकडे आपण जरा बघू ना. एकाच घराण्यातील व्यक्तीच आपण का म्हणून निवडून द्यायच्या? याला तर घराणेशाही म्हणतात. ही काही लोकशाही नाही. त्यांच्या घराव्यतिरिक्त इतरही अनेक लायक व्यक्ती त्यांच्या पक्षात असतील, त्यांना का नाही संधी मिळत? तरुण शलाका पोटतिडकीने म्हणाली. खरंच ग, हा मुद्दा पण लक्षात घेण्यासारखा आहे, पोक्त रमाबाई शलाकाला साथ देत म्हणाल्या. बायकांची किटी पार्टी संपली, पण त्यांच्या मनात घराणेशाही हा मुद्दा मात्र घोळतच राहिला.
मॉर्निंग वॉकला निघालेले तरुण राजेश, आदित्य व सागर यांची पण जोरदार चर्चा रंगली होती. विषय होता अर्थातच येणाऱ्या निवडणुका. अरे, मला तर कोणता नेता कोणत्या पक्षात आहे तेच कळत नाही. सगळा नुसता गोंधळ उडालाय, राजेश चालता चालता अचानक म्हणाला. हो ना, निवडणुकीच्या आधीच बरेच पक्ष फुटले, त्यांचे दोन भाग झाले. कोण कुठल्या पक्षात आहे हे लक्षात ठेवायचे तर डोक्याला फार त्रास होतो, आदित्य धापा टाकत म्हणाला. सगळे स्वार्थी आहेत, त्यांचा जिकडे फायदा तिकडे जातात हे नेते, राजेश रुमालाने घाम पुसत म्हणाला. हो ना, आणि नौटंकी किती करतात, स्टेजवर भावनिक काय होतात, रडतात काय, सागर हसत हसत म्हणाला. आता ते खोटं खोटं रडतील, मग पाच वर्ष आपल्याला खरं खरं रडायला लावतील, राजेश जोराने हसत म्हणाला. आटपाट नगरीतील प्रौढ व वयस्कर नागरिक पण आजकालच्या गलिच्छ व मतलबी राजकारणाला वैतागले होते. त्यांनी एकत्र येऊन सुजाण नागरिक संघ स्थापन केला. या संघाचा हेतू नागरिकांनी जागरूकतेने लोकसभा निवडणुकीत मतदान करावे हा होता. त्यासाठी या संघाने एक चर्चासत्र आयोजित केले. चर्चासत्राचे उद्घाटन करताना सत्तरीचे वामनराव म्हणाले, निकोप लोकशाहीसाठी योग्य उमेदवार निवडून देणे आवश्यक आहे. तर तुमच्या मते योग्य उमेदवार कोणता? अहो, आम्ही आमच्या जातीच्या, आमच्या धर्माच्या उमेदवारालाच मत देणार, गर्दीतून एक आवाज आला. आपण किती दिवस जात व धर्म धरून बसणार? आपल्या जाती धर्माचा उमेदवार कितीही भ्रष्ट असला तरी त्यालाच मत द्यायचं का? पन्नाशीचे अजयराव म्हणाले. बरोबर आहे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन आपण देशहिताचा व आपला विचार केला पाहिजे, तरुण मनीषा म्हणाली. कोणता उमेदवार आपल्यासाठी काम करतो किंवा करू शकेल याचा आधी विचार करा. उमेदवाराचा इतिहास आधी पहा, वामनराव म्हणाले. आता तर राजकारणातून घराणेशाही बादच केली पाहिजे. अशा उमेदवारांना मत द्यायलाच नाही पाहिजे, मनीषा थोड्या रागानेच म्हणाली. ते तर बरोबरच आहे, पण आजही आपल्यापुढे अनेक समस्या आहेत, जसे की रस्ते, पाणी, शिक्षण, भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई या सर्व गोष्टींवर काम करू शकेल असा सुशिक्षित, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आपण निवडायला हवा, वामनराव म्हणाले.
हो ना, अगदी बरोबर. पण त्याचबरोबर मतदानाचा टक्का पण वाढायला हवा. सर्वांनी मतदानाच्या दिवशी कंटाळा न करता मतदान करायला हवे, अजयराव म्हणाले. यावर जमलेल्या सर्व नागरिकांनी एकमुखाने होकार भरला. सुजाण नागरिक संघाने गोरगरिबांच्या वस्तीत जाऊनही प्रबोधन केले. तुमचे मत काही पैशांसाठी, वस्तूंसाठी विकू नका. तसे केले तर भ्रष्टाचारी उमेदवार निवडून येईल. त्यामुळे पुढे तुमचेच हाल होतील. कोणी पावसात उभे राहून भाषण केले, कोणी उन्हात उभे राहून भाषण केले म्हणून भावनाविवश होऊन त्यांना मत देऊ नका. आपला देव आपल्या देव्हाऱ्यात आहे, त्याला सार्वजनिक करू नका. धर्माच्या देवाच्या नावावर मतदान न करता फक्त विकासासाठी मतदान करा, वामनराव म्हणाले. सर्व गोरगरीब उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करत करत त्यास होकार दर्शवला. आटपाट नगरीत मतदानाच्या दिवशी प्रचंड मोठ्या संख्येने उत्साहाने मतदान झाले. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.